नमस्कार, माझे नाव आराध्या अनिल मोंडकर आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणारे महात्मा गांधीजी होते. त्यांनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला. गांधी बापू म्हणाले, सत्य बोल, चांगलं कर. आपण त्यांच्या शिकवणीनुसार वागायला हवं. आपण रोज एक चांगले काम करायला हवे. शाळा, घरी, रस्त्यावर सगळीकडे स्वच्छता राखूया. गांधीजींच्या स्वप्नातला भारत घडूया. मी एक लहान विद्यार्थी आहे, पण माझं हृदय देशासाठी मोठं आहे. माझा देश शूर, सुंदर आणि लहान आहे. मी रोज चांगली वागणार, अभ्यास करणार. मी आईवडिलांचे ऐकणार, शिक्षकांचा आदर करणार. मी शिस्तबद्ध आणि देशप्रेमी होणार. मी जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं ते जपवून ठेवणार. मी कधीच खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही. मी देशाचा एक लहान सैनिक आहे. धन्यवाद. भारत माता की जय.